मी किशोर पालखेडकर, मुख्याध्यापक, नवरचना विद्यालय, आज नाशिक या ठिकाणाहून रानझोपडी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहे.
हाय, मी अमोल आणि ही माझी आई आहे. आम्ही ही सगळी माझी फॅमिली आहे आणि आम्ही म्हणजे आई माझी नागपूरवरून आली आहे, मी मुंबईवरून आलेलो आहे आणि आम्ही आहोत लातूरचे. आणि पहिल्यांदाच आम्ही इकडे हर्षदच्या इथे आलेलो आहोत रानझोपडीला आणि येऊन खूपच आनंद झाला आणि खूप एन्जॉय केलेला आहे. आम्ही सकाळपासून आलेलो आहेत. इकडे खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत ज्यांची माहिती हर्षद खूप छानपणे देतो. खूप छान लँडस्केपिंग केलेली आहे आणि खूप प्रसन्न वाटलं येऊन. माझ्या आईला सुद्धा खूप आनंद झाला येऊन आणि नक्कीच या, एक वेगळा अनुभव आहे आणि खूप एन्जॉय करतात. ठीक आहे.
धन्यवाद.
तर आज मी इथे रानझोपडीमध्ये आली आहे. मी लंडनला राहते आणि माझा दादा त्यांनी मला सांगितलेलं, त्यांनी मला खूप व्हिडिओज पाठवलेले यूट्यूबचे रानझोपडीचे. तर मी त्याला बोलली की मी जेव्हा पण इंडियाला येईल तेव्हा मी निश्चित इकडे येणार आणि सगळं एक्सपिरियन्स करणार. तर मी जिथे जेव्हा आली तेव्हा हा माहोल, हे एन्व्हायरमेंट एकदमच अमेझिंग होतं आणि मला खूप मजा आली. Thank you.
चाललं होतं की रानझोपडी, रानझोपडी, रानझोपडी तिकडे जायला पाहिजे. त्याचे व्हिडिओ पण बघितले ते यूट्यूबवरती आणि आज प्रत्यक्षात भेट झाली की नेमकी रानझोपडी काय आहे हे आज इथं प्रत्यक्षात येऊन आम्हाला समजलं. इथं आल्याला पहिल्यांदा एक रानझोपडी असं नाव दिसलं. अर्थात रानझोपडी म्हणजे रानात असलेली झोपडी आणि पहिल्यांदा त्या गेटवर रानझोपडी असं लिहिलं होतं, असं झोपडीसारखं केलेलं होतं. आतमध्ये येऊन बघतो सगळीकडे झाडीच झाडी होती आणि ठिकठिकाणी वारली पेंटिंग केलेलं होतं. वारली पेंटिंग अतिशय सुंदर. छोटे छोटे पाण्याचे तलाव या ठिकाणी बनवलेले आहेत, त्यामध्ये छोटे छोटे कारंजे लावलेले आहेत, कमळ फुललेले आहेत आणि आम्हाला बसण्यासाठी खाटा वगैरे आहे. आल्या आल्या आमचं स्वागत हे तुळशीच्या चहाने झालं.
छान आहे, बरोबर.
अतिशय उत्कृष्ट चहा, फक्त तुळस, पाणी आणि साखर याचं मिश्रण करून तुळशीचा चहा सुद्धा इतका मधुर लागतो हे पहिल्यांदा आम्हाला कळालं.
पहिल्यांदा बरोबर.
त्याच्या बाजूलाच एक छान असं कारंजा होता, त्याच्यामध्ये पाणी भरलं की तो खाली जायचा.
अपडाऊन होतं.
हा, तर अतिशय आवडला आम्हाला. आणि पुढे वेगवेगळे दगड होते, त्याच्यामध्ये वेगवेगळे आवाज त्या ठिकाणी यायचे. तिथे असणाऱ्या ते हर्षद थविल हे आमचे सहकारी, त्यांनी उभी केलेली रान झोपडी आहे. आणि तिथे त्यांनी नंतर आम्हाला या ठिकाणी प्रत्येक झाडाचं महत्त्व, त्या झाडाचे उपयोग या ठिकाणी आम्हाला सांगितले. काही झाडं तर अशी दुर्मिळ होती की ती त्यांनी जतन करून ठेवलेली, काही काही वेगवेगळ्या प्रदेशातून आणलेली झाडं आहेत आणि प्रत्येक झाडाचा काय काय उपयोग होतो, आपल्या शरीरासाठी त्याचा काय उपयोग होतो, हे सर्व त्या ठिकाणी सांगितलं. त्याचबरोबर या झाडांना फळं कधी येतात, फुलं कधी येतात, ती फुलतात कशी, हे सुद्धा या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आणि याच्यानंतर सुद्धा असे अनेक प्रयोग ते करणार आहेत. त्यांनी याच प्रकारे वेगवेगळी जी झाडं आहेत, जी दुर्मिळ होत चाललेली आहेत, अशा झाडांचं जतन करावं आणि हा वारसा जपून ठेवावा, हीच आमची मनोमन इच्छा आहे.
चालेल, धन्यवाद. Thank you.
Thank you.
Surgana तालुक्यातील रान झोपडी या ठिकाणी आलो आणि आम्हाला हर्षद भेटला. हर्षदनी आजवर जे काम केलं रान झोपडीचं, अतिशय सुंदर, म्हणजे अगदी डोळ्याचे पारणे फिटावे असं. त्यांनी केलेलं वारली पेंटिंग, त्यांनी लावलेली झाडं, इथलं नैसर्गिक वातावरण हे मनाला अतिशय भावलं आणि मन अगदी प्रसन्न झालं. सगळ्या चिंता ज्या आहेत त्या दूर झाल्या. आम्ही या ठिकाणी बसून आता हा वनभोजनाचा कार्यक्रम घेतोय. हर्षद, तुझ्या या कामामुळे आम्ही खूप आनंदी झालो आहोत. याच्या पुढे असंच काम करत राहा.
ओके.
जास्तीत जास्त पर्यटक या ठिकाणी यावेत आणि त्यांनी या पर्यटनाचा लाभ घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
ओके, धन्यवाद.
खूपच छान आहे. रानझोपडीमध्ये आमचा अनुभव खूप छान राहिलेला आहे. सकाळपासून आल्यापासून आम्ही म्हणजे खूप एन्जॉय केले आणि आता जेवण म्हणजे एकदमच म्हणजे जी सांगता जी झाली पाहिजे एका ह्याची, ती एकदम खूपच छान होत आहे. आणि जेवणामध्ये भाकर, भाजी, वरण भात आणि चिकन म्हणजे एकदमच खूपच छान, चविष्ट आहे आणि मजा आली.
धन्यवाद.
दो दिनों में छूटा, कैसे भुलाऊं बेरिया। रांझण रांझण रांझण, तू भी क्या याद रखेगा, जाहिर ने तेनू छोड़ दिया।